आज आपण कुकरमध्ये होणारा वाटाणा भात बघतोय. त्याच्यासाठी एक हिरवं वाटण करून घेतलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये पुदिना, कढीपत्ता, कोथिंबीर असं बारीक वाटून घेतलेलं आहे. मिरची आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण आहे ना घेतलेला आहे कांदा, टॅमॅटो बारीक चिरून, त्याच्यामध्ये काही मसाले, वाटाणा आणि बटाटा आहे. त्याच्यानंतर आपण एक कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं जास्त असं तेल घालतो आहे. त्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले घातलेले आहेत आणि ते जरा चांगले परतून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकतोय आणि तो चांगला भाजल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण घातलेलं आहे आणि कांदा चांगला आपण परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकतोय बारीक चिरलेल्या टॉमॅटो. टॉमॅटो थोडं जास्त घ्यायचं आहे. 2 मोठे कांदे आणि 2 मध्यम मी टॅमॅटो घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ते पण चांगलं आपण परतून घेतलेलं आहे. ते चांगलं तेलावरती आपण परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण ना त्याला तेल सुटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हे आपण जे हिरवं वाटण केलं आहे ते थोडं 2 चमचे टाकायचं जास्त. त्याच्यानंतर ते चांगलं ढवळून मग त्याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहे. त्याच्यामध्ये आपण काश्मीरी मसाला, पावभाजी मसाला, घरगुती मालवणी मसाला, हळद असं घातलेलं आहे आणि ते चांगलं आपण परतून घेतोय. त्याच्यानंतर ते थोडंसं पाणी घालून ते मसाले चांगले आपण परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यात पाणी घातल्याच्या नंतर छान त्याची एक ग्रेव्ही तयार होते. आणि मग नंतर आपण त्याच्यामध्ये वाटाणे मी फ्रोझनचे घेतलेले आहेत आणि बटाटा, एक छोटा बटाटा असा पातळ उभा चिरून घेतलेला आहे. आपल्याला हवं त्याप्रमाणे आपण तांदूळ घेऊ शकतो. मी 1.5 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण ते चांगलं धुवून ते त्या मिश्रणात घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पाणी जे आहे ते त्याच्या दुप्पट घालायचं आहे. दुप्पट पाणी आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर चांगलं त्याला वरती बघू शकाल तुम्ही की त्याच्यात छान असं तरी आलेली आहे वरती. त्यात परत आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आपण कुकर थोडंसं उकळल्यावर त्याची कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि आपण 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत.
त्याच्यानंतर आपली झटपट असं वाटाणे भात तयार झालेलं आहे किंवा पुलावही त्याला म्हणू शकता. करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि प्लीज आम्हाला सांगा की तुम्हाला कसं वाटलं ते. धन्यवाद.